तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथील ओपनचा भव्य आणि दिव्य असा हिंदकेसरी मैदान आणि मित्रांनो या मैदानात सेमी एकमध्ये पळणार होता आपला द्वादशी हिंदकेसरी बकासूर आणि सोबत होता महाराज आणि त्याच्यासोबत उर्फ त्याच्यासोबत लढत होणार होती मित्रांनो, तेच म्हणजे राहुलभाई पाटील यांचा सर्वांचा लाडका मथुर आणि मित्रांनो मथुरसोबत चिमण्या मित्रांनो, आणखी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण होता मित्रांनो या गटात.
बकासूर आणि साम्राज्य आणि आपला नवीन खरेदी तोच म्हणजे महाराज. आणि मित्रांनो आज ही सहा हजार तीनशे ही म्हणजे पूर्ण धावून तिथं जाणार आहे.
पण मित्रांनो या गटात आज आपला द्वादशी हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही, कारण की मित्रांनो आपल्या बकासूरच्या पायाला थोडीशी काहीतरी दुखापत झालेली मित्रांनो, तर ह्याच कारणामुळे आपला द्वादशी हिंदकेसरी बकासूर आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो.
कारण की मित्रांनो आज एकूण पाच पाच चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर चला न थांबता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पहिली चिठ्ठी निघालेली आहे ती म्हणजे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहा किंवा सातमध्ये.
बकासूर आणि महाराज आज या सेमीमध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो. सेमी लगेच कॅन्सल केला मित्रांनो आणि आधी सेमी दोन सोडण्यात आला मित्रांनो.
आणि मित्रांनो तसेच दुसरी चिठ्ठी निघालेली मित्रांनो गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक मित्रांनो दहामध्ये.
मित्रांनो बकासूरच्या नेमकं काय दुखापत झाली त्याची त्याची व्हिडिओची अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा मित्रांनो. भेटत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.